नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कडाव केसरी भव्य दिव्य बिंजोडचं मैदान कडाव येथे संपन्न झालं आहे. या मैदानात बिंजोडचा बादशाह mathur तसेच दशामिंद केसरी बकासूर असे टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, आज आपण बघायला गेलो तर बकासूर आणि mathurचा सकाळीच फेरा झाला होता. mathurचा फेरा झाला होता तो संजासोबत, तर बकासूरचा फेरा झाला होता चिकण्यासोबत. तर मित्रांनो, बकासूर आत्ताच खाली पळण्यासाठी गेला आहे, परंतु मित्रांनो आज आपला mathurची एकही शर्यत बघताना मिळणार नाही. मला वाटतं मित्रांनो आज mathurचं फक्त फेऱ्याचं नियोजन होतं आणि mathur आता माघारी घरी परतला आहे. आज शर्यतीचं काहीच नियोजन नव्हतं. mathur fans मित्रांनो थोडे नाराज झाले असतील, कारण सकाळपासून लाईव्हमध्ये आशा लावून बसले होते की mathurची शर्यत होणार, शर्यत होणार, परंतु मित्रांनो आज काहीच नियोजन नाही आहे. पुढच्या मैदानात नक्कीच बिंजोडच्या कुठल्या तरी मैदानात mathur आपल्याला नक्की दिसेल. बकासूरची शर्यत थोड्याच वेळात मित्रांनो आपल्याला बघायला भेटेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.